काल परवाचीच गोष्ट. मी पार्कमध्ये बसलो होतो. सूर्यास्त होऊन गेला होता. आकाशातले सगळे नयनरम्य रंग पुसले गेले होते आणि तिथं हळूहळू करडी छटा पसरू लागली होती. पार्कमधली हिरवळसुद्धा धुरकट दिसू लागली होती आणि दूरवरची झाडांची राई तर अधिकच गर्द दिसत होती. काळोखाबरोबरच हळूहळू धुकंही तरंगत येत होतं. आदलामधला देखावा पुसला जात होता आणि त्याला एकंदरीतच एक गूढ अमानुष कळा चढली होती. मी आपला हातातला पेपर उलटसुलट फिरवीत वाचलेल्या त्याच त्या बातम्या परत परत चाळत होतो. आजच्या पेपरमध्ये एक बातमी अगदी ठळक अक्षरात छापली होती. शहरात नरराक्षकाने सुरू केलेले हत्याकांड अशा शीर्षकाखाली छापलेल्या त्या बातमीचा सारांश असा होता, शहरात एक खुनी इसम मोकाट सुटला होता आणि त्यानं आजवर 3 सुंदर तरुणींची हत्या केली होती. या तिन्ही तरुणींमध्ये कसलंही नातं नव्हतं. एवढंच नाही तर त्या तिघीही समाजाच्या सर्वस्वी भिन्न पातळ्यांमध्ये होत्या. एक नर्स होती, एक वेश्या होती, तर एक कॉलेज विद्यार्थिनी होती. हे तिन्ही खून सूर्याने केले होते. सुरा मारण्याच्या पद्धतीवरून ते एकाच व्यक्तीने केले असावेत असं वाटत होतं. सुरा चालवायला जो जोर लागला होता त्यावरून एखाद्या तगड्या पुरुषाचं हे काम असावं असं वाटत होतं. तिन्ही प्रेतांवर बलात्काराच्या कसल्याही खुणा नव्हत्या. त्यामुळं अत्याचार करून हे खून केले गेले असावेत असं मानायला जागा नव्हती. खुनी इस्माचा या खुनांमागील हेतू काय हेच पोलीस खात्याच्या लक्षात येत नव्हतं. त्यामुळं मानसशास्त्रज्ञ ज्याला एक संहारक विकृती म्हणतील एवढंच या गुन्ह्याचं स्पष्टीकरण देता येत होतं. लहर, एक क्षणिक लहर, सुंदर तरुणी दिसताच मनात निर्माण होणारी एक विकृत भावना. पार्कमधली बहुतेक माणसं निघून गेली होती. दिवसभराची मुलांची गजबज अगदी बंद पडली होती. पार्कमधले कारंजेसुद्धा बंद झाले होते. बँड थांबला होता. दिवसभर हसणाऱ्या खेळणाऱ्या या पार्कला आता स्मशान कळा आली होती. हवेतील थंडीही वाढू लागली होती. माझ्याखेरीज फक्त आणखीन एक मनुष्य तिथल्या बाकावर बसला होता. काळोख पडू लागला होता. हळूहळू पेपरवरची अक्षरं दिसेनासे झाली होती. तेव्हा मी पेपर चाळणं थांबवलं. मला घरी जायची घाई नव्हती म्हणून मी तसाच आजूबाजूला बघत बसलो. बाकावर बसलेल्या माणसानं एकदम माझं लक्ष वेधून घेतलं. तो एक तगडा तरुण मनुष्य असावा. असावा म्हणण्याचं कारण असं की त्याने आपली हॅट शक्य तितकी कपाळावर ओढून घेतली होती. त्यामुळे त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता खरा, पण तो कोणाच्या लक्षात येऊ नये म्हणून जर त्याने तसं केलं असेल तर तो मोठा शहाणपणा नव्हता, कारण त्या हॅटमुळं त्याच्याकडं कुणाचंही लक्ष चटकन वेधलं असतं. एकतर आपल्याकडे फार मोठे लोक हॅट वापरतात आणि दुसरे म्हणजे वापरली तर ती उन्हासाठी वापरतात, रात्री अपरात्री घालून फिरत नाहीत. त्याच्या अंगावरही जाड लांब कोट होता. त्याची कॉलर देखील त्याने शक्य तेवढी वर खेचून घेतली होती. मधून मधून तो सिगरेट पेटवीत होता तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर प्रकाश पडत असे, पण इतक्या अंतरावरून त्याचा चेहरा दिसणं शक्य नव्हतं. पार्कमधले दिवे लागले पण त्याचा प्रकाश फार मंद होता. शिवाय माझ्या बाकाच्या जवळ दिवा नव्हता, नाहीतर मी पुन्हा पेपर वाचू लागलो असतो. अर्थात मी आजूबाजूला पाहतच बसून राहिलो. झाडांमध्ये पाखरे फडफडू लागली. एका रिकाम्या बाकावर एक तरुणी येऊन बसली. ती तरुणी सुंदर असावी, निदान आकर्षक तरी असावी. तिच्या बाकाजवळच दिवा जळत होता. त्याच्या प्रकाशात तिची आकृती देखणी दिसत होती. रूप अगदी स्पष्टपणे कळत नव्हतं, पण वर्ण गोरा आणि शरीरयष्टी नाजूक पण मोहक होती. हॅटवाल्या माणसानं मान वर उचलून तिच्याकडे पाहिलं. क्षणभर तो तिच्याकडे पाहतच राहिला. मग त्याला मी तिथे असण्याची जाणीव झाली असावी. क्षणभर तिने माझ्याकडे पाहिलं आणि माझंही त्याच्याकडे लक्ष आहे हे ध्यानात येताच तो दुसरीकडे पाहू लागला. त्या मुलीच्या हातात पर्स होती. ती बहुधा नोकरी करणारी मुलगी असावी. पण मग इतक्या उशिरा ती पार्कमध्ये काय करीत होती? घरी कोणी तिची वाट पाहणारं नव्हतं का? आणि समजा नसेल तर इतक्या उशिरा अशा ठिकाणी येऊन बसणं धोक्याचं नव्हतं का? आजच्या पेपरमधील ती बातमी तिनं वाचलेली दिसत नसावी. त्या बातमीत शेवटी असा स्पष्ट इशारा दिला होता की तरुण मुलींनी आता संध्याकाळी उशिरापर्यंत घराबाहेर राहणं धोक्याचं आहे. तिनं पर्स उघडली. तिच्यातलं एक पत्र बाहेर काढलं. ते फार चुरगाळलेलं असावं, कारण ते पुन्हा सरळ करायला तिला बरेच प्रयास पडले. पत्र सरळ करून ती दिव्याच्या मंद प्रकाशात वाचू लागली. पत्र वाचता वाचता ती हातातल्या छोट्या रुमालानं अधूनमधून डोळे पुसीत होती. त्या अर्थी त्या पत्रातल्या मजकुरानं तिला दुःख होत असावं आणि तरीही का कोण जाणे ती ते पत्र वाचतच होती. पुन्हा पुन्हा वाचत असावी, कारण ते एवढंसं पत्र तिच्यासमोर कितीतरी वेळ होतं. तिची अवस्था आता माझ्या लक्षात येऊ लागली होती. तिच्या मनाला यातना देणारं पण अत्यंत जिव्हाळ्याचं असं ते पत्र असावं. बहुधा तिचं प्रेम संपुष्टात आलं असावं किंवा तसंच काहीतरी. त्यामुळे ते पत्र वाचण्यासाठी ती इथे अशी आडबाजूला येऊन बसली असावी, शोक करून मनातल्या दुःखाला थोडी वाट करून द्यावी यासाठी. जिथे अश्रू पाहून चौकशी करायला कोणी परिचित नसतील अशा ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात मनाला थोडं शांत वाटावं म्हणून. साहजिकच तिला या कातरवेळी इथे येण्यातला धोका जाणवला नसावा. तो हॅटवाला गृहस्थ तिची प्रत्येक हालचाल निहाळत होता. मधूनमधून त्याचा हात कोटाच्या खिशात जात होता. आता काळोख चांगलाच पडला होता. दूरवरून एखाद्या कुत्र्याचं विवळणं ऐकू येत होतं. बाकी सारं शांत होतं. हळूहळू पूर्व दिशेला प्रकाश दिसू लागला. त्यामुळं पार्कमधले दिवे अधिकच मंद वाटू लागले. आता चंद्रोदय जवळ आला होता. ते म्हणतात की भ्रमिष्ट मेंदूवर चंद्राचा अधिक वाईट परिणाम होतो. हॅटवाला गृहस्थ अस्वस्थपणे माझ्याकडे पाहत होता. पण तो किंवा ती तरुणी पार्कमधून उठेपर्यंत मी माझ्या जागेवरून उठणार नव्हतो. ती तरुणी मात्र आपल्याच दुःखात बुडून गेल्यासारखी बसून राहिली होती. आम्हा दोघांकडे तिचं लक्ष नव्हतं. एकवार तिने उजळलेल्या पूर्व दिशेकडे पाहिलं आणि पुन्हा ती डोळे टिपू लागली. माझ्याच्याने राहावेना. मी खिशातून फाउंटन पेन काढलं. त्यात लाल शाई होती. त्या पेनने मी पेपरमधल्या बातमीभोवती एक तांबडा चौकोन काढला. बाजूला लिहिलेलं टेक केअर आणि तिच्याजवळ गेलो. अदबीने तिच्या शेजारीच तो पेपर टाकला आणि माझ्या बाकावर परतलो.
माझी ही युक्ती प्रमाणाबाहेर यशस्वी झाली. तिने माझ्याकडे ओझरतं पाहिलं, पण त्याहीपेक्षा कुतूहल न आवरून त्या पेपरवर तिने नजर टाकली आणि मग ती तो मजकूर वाचू लागली. याऐवजी मी जर तिच्याशी जाऊन बोललो असतो तर कदाचित आपले अश्रू दिसल्याची लाज वाटून ती कावरीबावरी झाली असती. मग माझ्यावर चिडली असती, मला अदवातदवा बोलली असती. कदाचित ओळख नसताना पार्कमध्ये एकदम भेटून बोलल्यामुळे माझ्या हेतूविषयी तिला शंका आली असती. मला जे सांगायचं होतं ते मग तिला केवळ निमित्त मात्र वाटलं असतं. तिनं ते ऐकून तरी घेतलं असतं की नाही हे सांगणं कठीण आहे. विस्फारित नजरेनं तिनं तो सारा मजकूर वाचला, पुन्हा पुन्हा वाचला. एकदाच तिने माझ्याकडे पाहिल्यासारखे केलं आणि नंतर ती समोरच्या हॅटवाल्याकडे पाहू लागली. म्हणजे माझा इशारा तिला बरोबर समजला होता. चकित नजरेनं ती त्याच्याकडे पाहत होती. त्याने शांतपणे खिशातून सिगरेट काढली आणि शिलगावली. तिने इकडे तिकडे पाहिलं. पुन्हा ती त्याच्याकडे पाहू लागली. त्याने कोटाच्या खिशात हात घातला, आगपेटी काढली, इतर वस्तू चाचपल्यासारखे केले. हे सारे करताना तो तिच्याकडे पाहतच होता. आता मात्र ती घाबरल्यासारखी दिसू लागली. सगळीकडे मान वळवून तिने कुणी कुठे दिसतं का हे पाहिलं. जवळपास चीटपाखरूही नव्हतं. फक्त ती, मी आणि तो. होता होता चंद्रोदय झाला. पार्कमधली हिरवळ राखेसारखी दिसू लागली. चंद्रप्रकाशात त्या इसमाची काळी आकृती अधिकच गूढ आणि प्रचंड भासू लागली. त्याची नजर अजूनही तिच्याकडे रोखलेलीच होती. आता मात्र ती चांगलीच घाबरली असावी, कारण तिने आपले सामान गोळा केले आणि ती उठून उभी राहिली. तत्क्षणी तोही उठून उभा राहिला. क्षणभर तिचा गोंधळ उडालेला दिसला. काय करावं हे तिला सुचेना. तोही जागचा हलला नाही. नवीन सिगरेट काढून आधीच्या सिगरेटवरती पेटवीत तो एकाच जागी स्थिर उभा राहिला. तिला चालू लागणं कठीण वाटत होतं. परत खाली बसावं तर तोही पुन्हा तळ देऊन बसेल याबद्दल तिला मुळीच शंका नव्हती. दूरवरची झाडांची राई सळसळत होती, त्यामुळं काळोखाच्या लाटा फुटत राहाव्यात असं वाटत होतं. आपण वाचलेल्या बातमीतील भीती तिला आता पूर्णार्थानं जाणवू लागली होती. शेवटी एकटीनंच जाण्याचा तिचा धीर मावळला. ती माझ्या बाकाशी येऊन उभी राहिली आणि अत्यंत दीनवाण्या सुरात म्हणाली, मला पोचवता? मी होकारार्थी मान डोलवली. तेवढ्यानेच तिला धीर आला. माझ्या सोबतीने कुणालाही धीर यावा यात नवल नव्हतं. माझा चेहरा सौम्य आणि सस्मित होता. माझ्यावर कुणाचाही चटकन विश्वास बसतो. मी तसा मध्यमवयीन आहे, पण अजूनही 2-3 तरुणांना लोळवीन एवढी ताकद माझ्यात नक्कीच आहे. मी उठलो आणि स्मितहास्य करून तिला म्हणालो, चला. भीती ही किती प्रभावी भावना आहे हे माझ्या त्यावेळी प्रथमच इतकं चांगलं लक्षात आलं. आत्ताच्या या भीतीच्या भावनेनं तिचं मगाचं सारं दुःख पुसून टाकलं होतं. तिच्या साऱ्या आयुष्याशी निगडीत असलेले ते दुःख आणि ते पत्र ती या क्षणी साफ विसरून गेली होती. आता फक्त तिला ते क्षणच महत्त्वाचे वाटत होते. पार्कमधून बाहेर पडणं आणि सुखरूप घरी जाणं या घटनेला एकदम प्रचंड महत्त्व प्राप्त झालं होतं, अगदी शक्याशक्यतेच्या कोटीतलं. ती बातमी तिच्या जर नजरेला पडली नसती तर अजूनही ती त्या दुःखाला कवटाळून बसली असती. त्या दुःखापेक्षा मरण बरं असं खोळ्यासारखं म्हणाली असती, पण आता तिला मरणातलं दुःख दिसू लागलं होतं.
भीतीने तिचा चेहरा आक्रसला होता. श्वासोच्छ्वास जोरानं चालला होता. तोंडून शब्द नीट फुटत नव्हता. पण तरीही आयत्या वेळी माझी सोबत मिळाली याविषयी तिला थोडं समाधान वाटत होतं. मी आपण होऊन जाऊन तिला जो इशारा दिला त्याविषयी कृतज्ञता वाटत होती. माझी सहानुभूती ओळखूनच ती माझ्या आसऱ्याला आली होती. आम्ही दोघंही पार्कमधून बाहेर पडलो. मी खांद्यावरून वळून पाहिलं, तो देखील निघाला होता. तिलाही ते जाणवलं, कारण तिच्या तोंडून असा उद्गार निघाला. मी मुद्दाम थांबलो, तीही थांबली, तो देखील थांबला. खिशातून काहीतरी पडल्याचा बहाणा करीत इकडे तिकडे शोधण्यासारखं दाखवीत खाली वाकला. मग मात्र आम्ही चालू लागलो. आमच्या मागे थोडे अंतर राखून तोही चालू लागला. पार्कच्या बाहेर कुणीही नव्हतं. सहसा असं नसतं, पण आज कुणीही नव्हतं. पोलीस नव्हता यात काही आश्चर्य नव्हतं, पण भिकारी जुगारी असलेही कोणी नव्हतं. बाहेर पडताच आम्ही डावीकडून चालू लागलो. तो इसम बहुधा उजवीकडे वळणार नाही हे आम्हाला वाटत होतं. तसंच झालं. त्याने आमच्या पाठीमागे येणं चालूच ठेवलं. डांबरी रस्त्यावर त्याच्या बुटांचा टाप टाप आवाज केवढा मोठा वाटत होता. ती माझ्याबरोबर चालत होती तरी भीतीने थरथरतच होती. हवेतील थंडी वाढत होती. तिचे दातही वाजू लागले. त्याच्या बुटाच्या प्रत्येक नादाबरोबर ती दचकत होती. असहाय्यपणे माझ्याकडे पाहत होती. माझ्या शक्तीवर तिचा विश्वास होता, पण तरीही पाठलाग करणाऱ्या माणसाचं काही क्षण अतिमानवी भय तिला वाटत असावं. मध्येच ती माझ्या अगदी जवळून चालू लागे. माझं परकपण लक्षात येताच दूर होई. ती सुंदर होती यात शंकाच नाही. भीतीच्या अशुभ सावलीखालूनही तिचा चेहरा मोहक वाटत होता. केस विस्कटलेले होते आणि त्यांच्या बटा कपाळावर लोळत होत्या. चंद्र वाटभर आमच्याबरोबर होता. मध्ये मध्ये तो ढगांमधून बाहेर पडत होता तेव्हा तिच्या केसांवर एक हलकी रेशमी तुकतुकी येत होती. खांद्याला लटकवलेली तिची पर्स तिच्या धपापणाऱ्या जीवासारखीच वर खाली होत होती. आणि पाठीमागे तो न थांबणारा आवाज, टाप टाप टाप. तिला धीर यावा म्हणून मी थोडंफार बोलत होतो. तीही अधूनमधून उत्तरं देत होती. तिनं सांगितलं की तिचं घर माझ्या घराच्याही पुढं होतं. रस्त्यावर एकही टॅक्सी नव्हती. मध्येच एखादी प्रायव्हेट गाडी जाई, पण रस्ता निर्मनुष्य असल्यामुळं ती इतकी जोरात जाई की तिला थांबवणं अशक्यच होतं. सबंध रस्ताभर आम्ही तिघेच होतो, ती, मी आणि तो. रस्त्याकडचं एखादं कुत्रं मध्येच जागं होऊन भुंकू लागे. या पलीकडे कसलाही आवाज नव्हता. आमच्या चपलांचा आवाज आणि पाठीमागे टाप टाप टाप. भीतीमुळं तिच्यानं चालवत नव्हतं. तरीही तिचा वेग अधिकाधिक वाढत होता. आम्ही वेग वाढवला की त्याचाही वेग वाढत होता. आता तो मुळीच थांबत नव्हता. चंद्रप्रकाशात रस्ता अजगरासारखा पसरला होता. नेहमीच्या ओळखीच्या वस्तूंनाही करडे काळे भीषण आकार आले होते. तिच्या तोंडून भीतीने शब्द फुटत नव्हता. मी मधूनमधून हात बगलेत धरून ऊब आणण्याचा प्रयत्न करीत होतो. एक मात्र खरं, त्याच्या आमच्यातले ठराविक अंतर कायम होतं. होता होता माझं घर आलं. मी पोहोचवायला आलो असतो तरीही ती पुढे जायला नाखुश होती. ती माझ्याबरोबर वर आली. माझ्या इमारतीत आम्ही येताच बुटांचा आवाज अर्थातच बंद झाला.
असं वाटलं की जसा काही तो युगानुयुगे ऐकत होतो. दार उघडताच ती खुर्चीत कोसळली. विलक्षण ताण पडल्यानं तिला थकवा आला होता. एवढ्या थंडीत तिचा चेहरा घामानं डबडबला होता. पाणी, पाणी. तिनं कसंबसं पाणी मागितलं. मी तिला पाणी आणून दिलं आणि चहा ठेवायला घरात गेलो. माझी नजर खिडकीतून बाहेर गेली. निळ्याशार आकाशात मोठे वाटोळे चंद्रबिंब उगवले होते. ते झगझगत होते, लहान मोठे होत होते. मी बाहेर आलो. ती मोठ्याने किंचाळली. दार धाड दिशी उघडलं गेलं. दारात तो उभा होता. त्याच्या तोंडातली पोलिसाची शिटी कर्कश वाजली. एकदा, दोनदा, तीनदा. आणि माझ्या हातातला सुरा खाली गळून पडला.